नमस्कार, गुड मॉर्निंग, स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जस्ट माझं सगळं आवरलं आहे आणि बाहेर आली होते. बाहेर बघा कसं पावसाचं वातावरण झालंय सगळीकडं आणि दोन चार दिवसापासून ना ऊन पण बघायला नाही भेटलंय, ऊनच नाही पडत आहे. तर हे बघा, आणि वारं पण खूप सुटलंय. चला मम्मी त्या काय करताय बघू. मधी कदाचित संतोष ते जेवण करत असतील. हे बघा, नागपंचमी दिवशी नागाची पूजा करतात, त्यासाठी आम्ही हे आणलंय. आता हे इथं आम्ही चिपकून देऊ आणि याची पूजा करू. आणि या दिवशी सकाळी सकाळी पुरुष नागांना, नागदेवताला दूध वाहतात. पण आमच्या प आमच्या घरातले काही लवकर उठले नाही, तर त्यांनी की नाही वाहिलं दूध. मग मम्मीच गेल्या दूध व्हायला, त्याच दूध वाहून आल्या. आणि आता संध्याकाळी आम्ही पूजा करायला जाऊ नागदेवताची. आणि या दिवशी झोका पण बांधतात, सगळ्या महिला झोका खेळतात. चला तर आता हे इथं लावून देऊ. मम्मीला विचारते कुठं लावायचंय. काय बनवताय?
मिरच्या.
नागपंचमीच्या दिवशी उपवास धरतात का बरं धरते मग तो उपवास?
भावासाठी तिथे मोठा लेकरू
म्हणजे नागदेवताला आपला भाऊ मानते ना, म्हणून नागदेवतासाठी उपवास धरता महिला या दिवशी उपवास धरता.
भाऊ मानतो आपण, हा. नागाच्या दिवशी भाकर खाऊन निघावते नागपंचमीच्या दिवशी.
हम्म म्हणजे असं मानतात की हा उपवास आपल्या भावासाठी राहतो, नागदेवता आपला भाऊच आहे म्हणून आज उपवास धरतात. त्याच्यामुळे मग आज मम्मीनी मी आत्याने धरलाय का?
बरं.
आत्यानी पण उपवास धरलाय. मग आता आमच्यासाठी मी मस्त खिचडी बनवते. संतोषला पप्पाला आज पण उपवास नाही, त्यांच्यासाठी ते स्वयंपाक बनवलाय. आता आमच्यासाठी खिचडी बनवते मस्त पटकन. आणि नागदेवताची पूजा पण करायची ना आपल्याला, त्याला माळ कशीची घालतात त्या पोस्ट याला फोटो?
तर आणायला गेली पण तो काय आणून दिली पण मागायला.
हा हा त्याला माळ वगैरे घालतात, त्याची पूजा करता.
हरळीची
कशाची?
हरळीची नागड्याची एक पाणी
आघाड्याच्या पानांची आणि हरळ्याची त्याला
हरळ राहते ना, आगड्याची एक ठोंब राहतो फक्त.
हा त्याचे माळ करता आणि त्या माळ घालता त्याला, पूजा वगैरे करता. चला पूजा वगैरे करून घेऊ आम्ही.
ठेवलं आहे थोडं उलसं कसं हे करायला उलसं का अटकायला.
हा हे बघा मस्त खिचडी बनव बनवते मी इथं. मम्मी माळ बनवताय. नागदेवतेचा मी तिथं फोटो लावलाय ना, त्याच्यासाठी मम्मी माळ बनवताय. आता आम्हाला नागदेवतेची घरात पूजा करायची सकाळी आणि संध्याकाळी आम्ही वारुळावरती पूजा करायला जाणार आहे मम्मीनी. संतोषला म्हटलं आमच्यासाठी झोका बांधा, तर अजून काही झोका नाही बांधलाय. मला असं वाटतं पुढच्या पंचमीलाच बांधतात काय माहिती. तुम्हाला काय वाटतंय कधी बांधते?
आता काय जागा नाही तर मारणारच नाही.
हे बघा मम्मी पूजा करताय नागनरसोबाची. आम्ही इथं ये फोटो चिटकवला आणि त्याला ही आघाड्याची माळ घातली.
चला आता आमची पूजा झाली आहे, आता आम्ही जेवण करतो, सॉरी फराळाचं करतो. चला मम्मी आत्या
चला आपल्याला फराळ करायचं. चला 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 चला, तुम्ही खा.
चला, तुम्ही चला, तुम्हाला पण आहे, सगळ्यांना थोडं थोडं खिचडी. चला
तुम्ही कोण मागं राहत्या घ्या.
मग
दादूला नेऊन देऊ शिक.
बरं दादूला देते. चार वाजले, झाडझूड वगैरे करून घेते. परत आम्हाला नागाची पूजा करायला पण जायचंय वारुळावरती, वारुळाची पूजा वगैरे करून येतो. आणि आज पुरणपोळी पण बनवायची, नागपंचमी. इकडे इथं पुरणपोळीचा स्वयंपाक बनवता, माझ्या माहेरला तर नाही बनवत, असंच बनवता शिरा वगैरे, आणि तवाकडे ठेवतच नाही शक्यतो, तर इथं सगळं करता. तर मम्मी म्हणे पुरणपोळी बनवायची आहे, मग घेते पटपट आवरून, अजून खूप बाकी. आणि आता मला शनकूर करायचं आहे. पुरणासाठी डाळी तर शिजून घेतली, आता या डाळीमध्ये गूळ काढून घ्यायचा आणि मग ते पुरण परतून घ्यायचं. आणि इथं मी सार बनवलाय मस्त, आणि कुकरमध्ये पण भात करून ठेवलाय. आता सार भात तर झालाय, डाळ पण शिजवली आहे, गुळ वगैरे काढून ते परतून घेऊ, मग पुरणाची पोळी बनवू. आणि आता फ्रेश वगैरे होऊन येते, मग वारुळाची पूजा करायचं. चला हे बघा याच्यात गुळ कालवलाय आणि आता ते मम्मी परतताय, परतल्यावर ते चाळून घ्यायचं ना, हो चाळल्यावर मग त्याच्या पोळ्या बनवायच्या. हम्म पोळ्या तशा काही कोणाला आवडत नाही घरामध्ये, मला आवडत्या आणि संतोषला आवडत्या, आणि पप्पाला सगळ्यात जास्त पोळी आवडते पुरणाची.
हा पापा पाणी पुरण घालायला
हा पप्पानीच पुरण करायला लावले ना आज,
आणि डाळ वापस करायची.
डाळ भात करायचा होता आम्हाला, पण पप्पा म्हणे पुरण करा, मग आज पप्पा दोन पोळ्या खाणार आहे. खाणार आहे ना? खाणार आहे खाणार आहे. त्याच्यासाठीच मम्मीने एवढा पुरणाचा कुटाणा केला.
एक खाऊ दे.
पूजेसाठी इथं मस्त ताट वगैरे केलंय आम्ही. हे वारुळाच्या पूजेसाठी एवढं सगळं लागतं, मिरच्या, मीठ, आज नागोबाला पीठ पण द्यावं लागतं, नैवेद्य वगैरे केलाय, फुलं बिलं सगळं घेतलंय, पाणी. आणि आम्ही इथं सकाळी या फोटो लावला होता, या फोटोला पण आता पुरणाचा नैवेद्य ठेवलाय. तर पूजेसाठी मी, मम्मी, आत्या आम्ही तिघीच चाललोय, कारण की आमच्या शेजारी पाजारी काही जास्त वस्त्या नाहीये, तर मग आम्ही तिघीच चाललोय. संतोषला बोलवलंय, काय माहिती येते का नाही. मम्मी पूजा करते. आमच्या घरासमोर समोरच वारुळ आहे, आम्ही त्याचीच पूजा करायला आलोय. मम्मी करताय पूजा, आता मम्मीची झाली की मग आत्या मग मी. हम्म.
मी संतोषला पण बोलवलं पूजा करायला, बाया कमी पडल्या. <laughs> या सुंदर मस्तकी माळा, शिव जय शंकरा ओ श्री शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव गौरा भोळा विशाळा, पार्वती सुमनांच्या माळा. आत्ता जेवण वगैरे झालं आणि घरातलं सर्व आवरलं. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.